सरकारी आदर्श उच्च प्राथमिक मराठी शाळा yellurwadi येळ्ळूर येथील हा पाचवी इयत्तेचा वर्ग आणि विषय आहे परिसर. तर या परिसर विषयातीलच एक पाठ sajiv srushti, ज्यामध्ये आपण सजीवांची लक्षणाबद्दल विचार केलेला आहे. सजीवामध्ये कोण कोण येतात? प्राणी पण येतात, वनस्पती पण येतात. तर वनस्पतीविषयी आपण जाणून घेऊया. एखादी वनस्पती घेऊन आपण त्यांच्या भागाविषयी थोडीफार माहिती घेऊया. अर्थात हा उजळणीचा भाग आहे. मला कोण सांगेल वनस्पतींचे वेगवेगळे भाग? वेदांत तू सांगतो? ठीक आहे, ये इकडं.
नमस्कार, मी वेदांत वनस्पतींच्या भागांची नावं सांगणार आहे. मी आम्ही मुळापासून सुरुवात करूया. याला मूळ म्हणतात. हे खोड, ह्या फांद्या, हे झाडाचे पान, हे फूल, यापासून फळाचे बीज तयार होते.
वेदांना माहिती दिलेली कळली का? ठीक आहे ना? तर वनस्पतीच्या भागांची नावं वेदांतने सांगितलेली आहे. तर त्या वनस्पतींच्या वेगवेगळ्या भागांची कार्य सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. ती कार्य कोण सांगणार आहे? तू सांगतेस? य,
नमस्कार, मी संस्कृती. मी तुम्हाला वनस्पतींच्या भागांची कार्य सांगणार आहे.
ठीक आहे. मला सांग, मुळाचं कार्य काय असेल?
मूळ पाणी जमिनीतील पाणी आणि क्षार शोषून घेते व वनस्पतीला जमिनीशी घट्ट धरून ठेवते.
बरोबर आहे. आता आहे खोड. खोड काय करत?
खोड वनस्पतीला आधार देते.
हा, फांद्या.
फांद्या.
फांद्यावर काय आहेत? ती पान आहेत.
पान पान पान
हा हा, पानाचं कार्य काय?
पान प्रकाशाच्या साहाय्याने अन्न तयार करते.
हा, बरोबर आहे. म्हणून पान काय म्हणतो, वनस्पती ही स्वयंपोषी वनस्पती आहे, म्हणजे स्वतःचा अन्न स्वतः तयार करते. मग इथं फुल दिसते. फुल काय आहे ऍक्च्युली ते?
फूल बीज तयार करते व
म्हणजे फुल हे पुनरुत्पादन करणारा भाग आहे. फुलामध्येच बीज तयार होते आणि बीजाभोवती तयार होतात.
फळे होतात व पक्षी फळ खाल्ल्याने बीज खालती पडून पुन्हा एकदा वनस्पती तयार होते.
मग हा हा, व्हेरी गुड. खूप छान माहिती दिलेली आहे संस्कृतीला, तिच्यासाठी एकदा टाळ्या होते.